नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक काल्पनिक कथा घेऊन येणार आहोत ज्याचं नाव आहे रंकाळा. हो, बरोबर ऐकलं, कोल्हापूरचा आमच्या रंकाळा. तर चला सुरू करूया आपल्या रंकाळ्यावरच्या एका फेरफटक्याला. रात्रीचे आठ नऊ झालेत. काळोख इतका पसरला आहे की आता त्याची भीतीच उरली नाही आहे. चंद्राचं प्रतिबिंब तर अगदी तिच्या चेहऱ्या इतकं सुंदर दिसत आहे. हा सुगंध रातराणीचा खूपच जवळचा वाटत आहे. पुन्हा पुन्हा तो मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यात जाईपर्यंत मन भरत नाही आहे. आमची पहिली भेट आणि आमची शेवटची भेट. सारं काही रंकाळा जवळून पाहत होता. कधी ते तिचे खोडकर वागणे तर कधी माझ्यावर रागवणे, हे सारं. पण तो नेहमी तसा शांतच असायचा. आजही तो तसाच आहे. माझं दुःख ऐकून घेत आहे. ती जाऊन आता पाच वर्ष झाली, पण हा माझा रंकाळा अजूनही मला धीर देत आहे. फक्त माझे ऐकून घेत आहे. माझे अश्रू मंद झुळुकीने पुसत आहे. एक नवी ऊर्जा, एक नवी प्रेरणा पुन्हा उभी राहण्यासाठी हा देत आहे. रंकाळा माझा सोबती, आमच्या नात्याचा साक्षीदार. तर मंडळी, कसा वाटला शो? आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमंडळींनाही शेअर करा. धन्यवाद.